चला तर मग आज मस्त चण्याची भाजी कशी करायची ते आपण बघू. इतकी सुंदर चण्याची भाजी अगदी सोप्या पद्धतीने कशी करायची ते आपण आज बघूया. सगळ्यात अगोदर चणे घेतले, त्यात मीठ घातले, पाणी घातले आणि कुकरच्या दोन तीन शिट्ट्या करून घेतल्या. चणे पहिले अगोदर भिजत घातले होते. पाच ते सहा तास चणे भिजत घालायचे आणि नंतर कुकरमध्ये मीठ आणि पाणी टाकून तीन ते चार शिट्ट्या घ्यायच्या. जर फास्ट शिट्ट्या होत असतील तर तीन ते चार घ्यायच्या आणि जर स्लो होत असतील तर दोन किंवा तीन घेतल्या तरी चालतील. असे मस्त चणे शिजून जातात. बघा इतके मऊ झाले पाहिजे आपले चणे. त्यानंतर एक कांदा घ्यायचा. जास्त भाजी असेल तर दोन कांदे घ्यायचे, कमी असेल तर एक घ्यायचा. नंतर अशा छोट्या छोट्या फोडी करायच्या, त्या कट करून घ्यायच्या आणि चॉपरच्या मदतीने छान बारीक करून घ्यायचा कांदा. त्यानंतर कढईत तेल घालायचे. तेल थोडे बरे घालायचे कारण तेल असल्याशिवाय भाजी छान लागत नाही, त्यामुळे तेल जरा चांगलेच टाकायचे. त्यानंतर त्यात मोहरी जिरे टाकायचे. आपण जो चिरलेला कांदा होता तो घालायचा. तो अगदी गुलाबी रंग येईपर्यंत मस्त परतून घ्यायचा. आपली भाजी कांदा परतण्यावरच अवलंबून असते, कारण कांदा जर कच्चा राहिला तर भाजी अजिबात चांगली लागत नाही, त्यामुळे कांदा मस्त परतून घ्या. त्यानंतर मिक्सरमध्ये एक वाटण केलं होतं मी, आलं लसूण आणि कोथिंबीर ते घातलं. त्यानंतर हळद, लाल मिरची पावडर, थोडं हिंग घातलं, थोडा काळा मसाला घातला आणि नंतर मस्त परतून घेतलं. अगदी एक ते दोन मिनिट बारीक गॅसवर ही पेस्ट ठेवून द्यायची, इतकी मस्त तर्री येते. त्यानंतर आपण जे चणे बॉईल केले होते ते चणे घालायचे. लक्षात असू द्या, कोणतीही भाजी करताना पाणी टाकताना गरमच टाकायचे, त्यामुळे आपल्या भाजीला इत खूप छान चव येते आणि मस्त भाजी लागते. त्यामुळे पाणी टाकताना गरम पाणी टाका, नक्की विसरू नका. त्यानंतर कोथिंबीर घाला आणि कसुरी मेथी हातावर थोडी स्मॅश करून ती पण टाका. कसुरी मेथीमुळे सुद्धा भाजी मस्त लागते, त्यामुळे कसुरी मेथी घालायला अगदी नक्की विसरू नका. त्यानंतर काय करायचं, एक अगदी महत्त्वाची ट्रिक मी तुम्हाला सांगते. आपण ही जी भाजी केली त्यातली थोडी भाजी आपण मिक्सरमध्ये काढून घ्यायची. कोरडे कोरडे चणे काढायचे आणि ते मिक्सरमध्ये पेस्ट करायची आणि पुन्हा ह्या भाजीत टाकून द्यायचे. ते का तर आपली ग्रेव्ही थोडी घट्ट होण्यासाठी आपण असे करायचे. तुम्ही करून बघा असे, मस्त भाजी लागते. तुम्ही म्हणाल की हे चणे अगोदर का बारीक करून नाही टाकायचे, पण यात आलं लसूण कांदा याची सगळी टेस्ट उतरलेली असते, म्हणून भाजी झाल्यानंतर ही पेस्ट मिक्सरमधून काढायची. त्यामुळे करून बघा एकदा, तुम्हाला नक्की आवडेल. अशी घट्ट भाजी छान होते आणि थंड झाल्यानंतर हा रस्सा अजून जास्त घट्ट होतो, त्यामुळे थोडी पातळच असू द्या. अगदी एक ते दोन मिनिट उत उकळल्यानंतर छान भाजी होते. एकदा नक्की ट्राय करा आणि असेच छान छान रेसिपीज बघण्यासाठी माझे चॅनल फॉलो सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. इंस्टाग्रामलासुद्धा माझी रेसिपी बाय अनिता आणि अनिता इंदोरकर किचन अकाउंट आहे, त्या अकाउंटलासुद्धा फॉलो करायला अगदी नक्की विसरू नका. आणि हो, मला खूप भरभरून प्रतिसाद दिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. लवकर भेटू आपण नवी रेसिपी घेऊन. बाय.